चला तर मग आज परत एक मस्त अशी रेसिपी मी घेऊन आले आहे, पावभाजी. तर आज करायची होती पावभाजी आम्हाला, म्हणून आहे ना इथं सर्व भाजीचं साहित्य घेतलं. फ्लावर, बटाटा, शिमला मिरची हे सर्व कट केलं आणि धुवून घेतलं. आणि वाटाणा तर एवढा फ्रेश भेटला ना, आता थंडीच्या दिवसामध्ये ना वाटाणा, पालेभाज्या सर्वच काही खूप छान भेटतं. आणि मग जे सर्व कट केलं होतं ना ते इथे ना कुकरला लावायचं होतं. तर मग स्वच्छ धुवून घेतलं, त्यामधलं पाणी काढून टाकलं आणि कुकरला लावलं. बटाटा, फ्लावर, शिमला मिरची, वाटाणा आणि त्यामध्ये ना एक तांब्या पाणी टाकलं आणि आता कुकरला लावला हा. आता ह्याच्या आहे ना 2-4 शिट्ट्या घ्यायच्या. आणि आता इकडे ना कांदा आपल्याला कोणी कोणी कसं आहे ना कांदा, टमॅटो हे सर्व आहे ना ह्यालाच लावतं कुकरमध्येच भाज्या टाकतानाच. पण इथे आहे ना आम्ही कसं करतो ना, कांदा आहे ना तळून घेतो, त्याच्यामध्ये नाही टाकत. आणि नंतर मग आहे ना इथं कांदा, टमॅटो हे कट करून घेतलं. इकडे कुकरच्या पण शिट्ट्या होत होत्या. आता मग कांदा आणि टमॅटो कट करून घेतलं, बारीक कट करून घेतला. आता ज्या वेळेस त्या भाज्या शिजत्यांना त्यावेळेस मग इकडे आहे ना ते कांदा आणि टमॅटो तळून घ्यायचं. आता इकडे आहे ना मस्त लसूण कुटून घ्यायचा होता. आता मिक्सरच्या साहाय्यानं न कुटताना उकळतच कुटला, खूप छान लागतं. आणि इकडे आहे ना मग सर्व वरतीच किचन वट्यावरती सर्व साहित्य घेतलं. आणि वाटाणानंतर पण थोडासा टाकणार होतो फोडणीमध्ये. तर आलं, लसूण, कांदा, टमॅटो हे सर्व घेतलं आणि पावभाजी मसाला. आता गॅसवरती आहे ना कढई ठेवली आणि कढईत आपल्यावरती तेल आणि बटर टाकलं. तर आता बटर आणि तेल हे दोन्ही पण छान कडक झाले होते, तापलं होतं हे तेल पण. तर मग नंतर आहे ना त्यामध्ये टाकल्या जिरे, मोहऱ्या नाही टाकल्या, जिरेच टाकले. आणि नंतर टाकला कांदा आणि कांदा आहे ना मस्त तळून घेतला. तर हलवून घेतलं कांद्याला, सर्व परतून घेतलं व्यवस्थित. आणि त्याला आहे ना थोडंसं म्हणजे चिरल्यावरती पण आहे ना थोड्याशा अशा गाठीच राहतात, म्हणून आहे ना उलथन्याने त्याला मोकळं करून घेतलं कांद्याला. आणि आलं लसणाची पेस्ट टाकली जी कुटून घेतली होती ती. परत हे दोन्ही छान मिक्स करून घेतलं. आधी कमी गॅस केला आणि नंतर फुल गॅसवरती आहे ना सर्व मिक्स करून घेतलं. आणि मग वाटाणा, बटाटा, टमॅटो हे पण टाकलं आणि छान मिक्स करून घेतलं. आता मस्त ह्याला तेल सुटेपर्यंत ना छान परतू दिलं. आता पावभाजी म्हणलं ना की मग असं काही वेगळं केलं तर खाऊ वाटतं. आता रोज रोज भाजी चपाती पण खाऊ वाटत नाही, म्हणून काहीतरी नवीन नवीन करून खायचं. तर मग इथे आहे ना आता हे छान परतत होतं तोपर्यंत ना कुकर पण गार झालं होतं. आता झाऱ्याने आहे ना हे सर्व भाजी काढून घेतली.
जी कुकरला लावली होती ती शिमला मिरची, फ्लावर, बटाटा, वाटाणा हे. आता आहे ना मॅशरच सापडत नव्हतं, मग काय केलं, ग्लास घेतला आणि त्यानंच मॅश करून घेतलं सर्व. तर मग इथे आहे ना हे पण छान असं तळलं होतं, तर मग त्याला पण मॅश करून घेतलं थोडंसं. आणि जे बटाटा ते मॅश करून घेतलं होतं ना त्याला त्याच्या कुकरमधलं जे पाणी होतं ना ते त्याच्यामध्ये टाकून मस्त ते पण दोन्ही मिक्स करून घेतलं पाणी आणि ह्या भाज्या. आता कोणी कोणी ना मिक्सरमधून ही भाजी काढतं, पण मिक्सरमधून काढले ना की त्याची चव जाते, म्हणून आम्ही आहे ना मिक्सरमध्ये नाहीत करत शक्यतो. आणि नंतर मग आहे ना हे सर्व मिक्स केलेलं भाजी आणि पाणी त्या ह्याच्या वाटणामध्ये टाकलं. कांदा लसूण ते जे सर्व तळलं होतं ना वाटण त्याच्यामध्ये टाकलं आणि छान मिक्स करून घेतलं. आता आहे ना भाजी जास्त आहे ना तिखट झाली नव्हती, तरी बऱ्यापैकी तिखट टाकलं होतं. मग काय केलं, तडका द्यायचा होता भाजीला, त्यासाठी आहे ना इथं हे घेतलं तडक्याचं भांडं आणि त्यामध्ये आहे ना बटर टाकलं आणि नंतर त्यामध्ये 2 चमचा लाल तिखट टाकलं. आता लाल तिखट आहे ना हे घरीच केलेलं आहे लसणाचं, तर मग मस्त असं त्याला तळू दिलं लाल तिखटाला आणि मग हे तळलं की छान मग त्या भाजीमध्ये टाकलं आणि मस्त तडका बसला होता. तर मग सर्व भाजीमध्ये हे मिक्स करून आहे ना छान परतून घेतली परत ती भाजी. आता तडका दिला ना की झणझणीत भाजी होती आणि मग चवीला पण जरा बरी लागते. आता आमच्या घरी आहे ना सर्व बऱ्यापैकी तिखट खातात आणि आद्विकला पण सवय लागली तिखट खायची, तो पण खातो तिखट. मग मस्त इथं तडका बसला होता, तर सर्व मिक्स करून घेतलं. आता भाजायचे होते पाव, तर मग इथं भाजी झाली होती. आता इथं घेतले पाव भाजायला, तर बटर लावून मस्त पाव भाजून घेतले. आता पावभाजी असली की चपातीसोबत एवढी छान नाही लागत, पण पावभाजीला पावच पाहिजेत, खूप छान लागते ह्याची टेस्ट, एकच नंबर लागते. तर आता आहे ना मला इकडं कांदा आणि कोथिंबीर मी कट करून घेतली. इथे ताई पाव भाजत होत्या बटर लावून. मग 2-3 लाद्या अशाच घेतल्या भाजून बटरनं. आता सर्व बसणारच होते जेवायला म्हणून. आणि फ्रेश असे पाव भेटले होते, एकदम फ्रेश होते. तर मग माझं पण इकडं कांदा आणि कोथिंबीर कट करून झाली होती. मस्त असं ताटामध्ये सर्व साई वाढून घेतलं. तर आद्विकला पण खूप आवडली पावभाजी. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला? चला बाय.